शांतिगिरी महाराजांनी शिवसेनेकडून फॉर्म भरलेला आहे.
शिवसेनेकडून
हो, शिवसेना पक्षाकडून भरलंय.
हो, एबी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून भरला, एबी फॉर्म नाही घेतला.
मला काय माहिती नाही, कल्पना.
पण काय वाटतं, म्हणजे महायुतीकडून अजूनही जागा वाटप अजून झाली नाही. नाशिक जागेत तिढा कायम असताना त्यांनी शिवसेनेकडून भरले.
आता मला काय माहिती आहे, मी जे तुमच्या समोर इथे नाशिकमध्ये आहे, तिकडे काय ठरलं काय मला माहिती नाही.
साहेब, परंतु त्यांच्या शिष्टमंडळाने आपली भेट घेतली होती संध्याकाळच्या.
हा हा
त्यांच्या शिष्टमंडळाने आपली भेट घेतली होती काल.
हा ते असं आहे ना की आता ज्यांना उभं राहायचं आहे ते सगळ्यांची भेट घेणारच.
आपण आपण देखील महायुतीतील नेते आहात, या संदर्भात आपल्याला आपण देखील महायुतीतील मोठे नेते आहात, या संदर्भात काही चर्चा झाली होती शांतिगिरी महाराजांशी?
हा हा मग आता लोक आल्यानंतर ते हेच सांगणार ना की आम्ही फॉर्म भरतो, आम्हाला सहकार्य करा वगैरे वगैरे सांगतात. आपण काय सांगायला पाहिजे, तुम्ही सांगा.
साहेब, मात्र.
साहेब, एकीकडे महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी उमेदवारी अर्ज भरलेले आहेत, अजूनही आपला तिढा हा कायम आहे, कधी होईल, काय काय अंदाज?
मला काय मला काही माहिती नाही आहे. हा प्रश्न जे आहे तिथे शिंदे, फडणवीस आणि अजित पवार ते बसून सोडवतील, ते नाव जाहीर करतील, त्यावेळेला बघू. ते ज्यांचं नाव जाहीर करतील त्यांचं काम आम्हाला सगळ्यांना करायचं आहे. बाकी तोपर्यंत जे आहे सगळे लोक येणारच, विरोधी पक्षाचे येणार, ज्यांना वाटतं की शिवसेनेचं तिकीट मला मिळणार ते मिळणार. आता कोणी किती आपला विरोधक असला किंवा आपला पाठण, निवडणुकीमध्ये तर प्रत्येकजण प्रत्येकाला भेटणार आणि आपण प्रत्येकाचा आदर ही आपली संस्कृतीच आहे.
साहेब, नाशिकच्या जागेवरून तुम्ही नाराज आहे म्हणून इतर ठिकाणी प्रचाराला जात नाही अशी चर्चा आहे.
चलिए, हा जातो आता.